कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Pratiksha's Kitchenमध्ये. मी आज बनवते डाळ खिचडी. तर बघा, मी तांदूळ घेतले दीड वाटी आणि डाळ घेतली एक वाटी. डाळ माझी मी घेतली तुरीची डाळ आणि मूग डाळ. आता आपण दोन्ही एकत्र करून कुकरमध्ये टाकून वॉश करून घेऊया दोन तीन पाण्याने. वॉश केल्यानंतर बघा, मी डाळी आणि तांदळाच्या वरती येईल पाणं पाणी एवढं पाणी टाकणार आहे. अजून थोडंसं पाणी टाकेन. जेवढं आपल्याला भात शिजायला पाणी लागतो तेवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून मी कुकरचं झाकण लावून घेणार आहे आणि तीन शिट्ट्या घेणार आहे. डाळ खिचडी ही ऑल टाईम फेवरेट असते. खूप पचायला पण हलकी असते आणि आजारी असल्यावरती किंवा तोंडाला चव नसल्यावरती पौष्टिक अशी ही डाळ खिचडी असते. बघा, माझ्या तीन शिट्ट्या करून झाल्या आहेत आणि आपले डाळ आणि तांदूळ चांगले शिजलेले आहेत. आता आपण खिचडीची तयारी करूया. तर मी गॅसवरती ठेवली आहे कढई. कढईमध्ये मी टाकते दोन चमच तेल. तेल हलकंसं गरम झालं आपलं की मग आपण तडका देऊया. Pratiksha's Kitchenवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. आता मी मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडली की जिरं टाकलं आहे. जिरं फुललं की आपण लसूण टाकून घेणार आहोत. मग मी टाकेन कढीपत्ता, दोन हिरव्या मिरची. हे आता सगळं आपण एकजीव करूया आणि हिंग टाकून घेतलं आहे मी. हा आपला तडका आहे. आता मी याच्यामध्ये कांदा टाकून घेतला. कांदा थोडासा जास्त घेतला आहे. कांदा फ्राय झ करून झाला की मग मी त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे. अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ती. आता आपण अद्रक लसूणची पेस्ट चांगली फ्राय करून घेणार आहोत. आता मी टमाटर टाकते आहे. टमाटर पण आपण चांगला मॅश करून घेणार आहोत. त्यासाठी मी थोडंसं झाकून ठेवते टमॅटो मॅश होण्यासाठी, त्याने लवकर टमॅटो मॅश होईल आपला. बघा, आता मी एक चम्मच हळद टाकते आहे तेलामध्येच. आपण भात शिजवताना त्याच्यात हळद टाकली नव्हती म्हणून तेलामध्ये हळद टाकते. आता मी जशी तुम्हाला डाळ खिचडी हवी आहे, पातळ घट्ट जी क्वांटिटी हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका. मी आता तीन ग्लास पाणी टाकते.
कारण ती डाळ खिचडी जी आहे ती पाणी खेचून घेते, पूर्ण ऑब्झर्व करते. तर एवढं पाणी जरी असलं ना तरी शेवटी तुम्हाला दिसेलच पाणी किती कमी झालं आहे. आता आपण उकळी काढून घेऊया. हे बघा, शिजवलेला भात आहे तो. चांगली उकळी आली की मग त्याच्यात मी मीठ टाकून घेणार आहे, कोथिंबीर टाकणार आहे आणि मग आपण आपला डाळ आणि भात जे शिजवलेला आहे ते टाकून घेणार आहोत. आणि ह्याचा एक बेनिफिट आहे की तुम्हाला जेवढी डाळ खिचडी बनवायची तेवढीच तुम्ही बनवू शकता. मग भा बाकीचा राहिलेला भात तुम्ही ठेवून देऊ शकता नंतर जसं लागेल, कारण डाळ खिचडी गरम गरमच छान लागते. मग परत तुम्ही बनवून खाऊ शकता. बघा, आता मी झाकण ठेवून चांगलं एकजीव शिजवून घेते. Pratiksha's Kitchenवरती नवीन असाल तर प्लीज Pratiksha's Kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण खिचडीवरती येऊया. खिचडी बघा माझी घट्ट किती झाली आहे. आता मी त्याच्यात थोडीशी कसुरी मेथी टाकली आहे क्रश करून. चांगलं एकजीव करून घेऊया आणि परत आपण झाकण ठेवून देणार आहोत त्याच्यावरती. कोथिंबीर मला भरपूर आवडते म्हणून मी सारखी सारखी कोथिंबीर टाकते आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे. आता आपण त्याची तडक्याची तयारी करूया. डाळ खिचडीला वरतून एक तडका असतो, तो खूप छान फ्लेवर देतो डाळ खिचडीला. अशीही खाऊ शकता, पण जर तडका दिला तर अजून छान लागते. कारण डाळ खिचडी तर तयार आहे. आता मी तडक्याची तयारी करते. बघा, एका ह्याच्या माझा एक पेला आहे, तडक्यासाठीच मी यूज करते. त्याच्यात मी तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की जिरं, सुकी लाल मिरची, लसूण आणि लाल तिखट टाकलेलं आहे कलर येण्यासाठी. आणि आता आपण ही गॅस चालूच आहे डाळ खिचडीचा, त्याच्यामध्ये तडका देणार आहोत. मस्त असा तडका बसतो. बघा, परत मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. अशा प्रकारे आपली डाळ खिचडी तयार झाली आहे. खूप छान लागत होती. तुम्हीही बनवा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली ती. Thank you. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. बाय.